नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे Kalpana vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता अतिसार पंधरवाडा सुरू आहे, अतिसार नियंत्रण पंधरवाडा सुरू आहे. तर यामध्ये घरोघरी जाऊन 0 ते 5 वर्षांच्या मुलांना अतिसार झाला आहे की नाही याचा सर्वे करायचा आहे आणि त्या सर्वेमध्ये ORSचे द्रावण मातेला करून दाखवायचे आहे आणि त्याआधी मातेला 6 पद्धतीने हात कसे धुवायचे याचे प्रात्यक्षिक करून दाखवायचे आहे. तर ते आपण आता बघणार आहोत, 6 पद्धतीने हात कसे धुवायचे. तर सर्वात आधी मी स्वच्छ पाणी घेतले आहे बकेटमध्ये आणि पूर्ण हात भिजवून घेतले आहे पाण्याने आणि साबण मस्त लावून घेतला आहे आणि साबणाचा खूप असा फेस केला आहे, दोन्ही हाताला लावून घेतलेला आहे, भरपूर फेस केलेला आहे आणि दोन्ही हाताला असा पूर्ण लावून घेतलेला आहे. आणि आता मी पहिली पद्धत करत आहे हाताची. तर पहिल्या पद्धतीमध्ये आपल्याला दोन्ही तळहात एकमेकावर असे मस्त घासून घ्यायचे आहे 10-10 वेळा. तर हे दोन्ही हात एकमेकावर घासायचे आहे 10 वेळा आणि प्रत्येक पद्धती आपल्याला 10-10 वेळा करायची आहे आणि 2 मिनिटामध्ये ही सर्व 6 पद्धती हात धुण्याच्या आपल्याला करायच्या आहेत. तर ही पहिली पद्धत मी करत आहे. दोन्ही हातावर मी एकमेक म्हणजे डाव्या हातावर उजवा हात आणि उजव्या हातावर डावा हात असे दोन्ही हात 10-10 वेळा घासून घेणार आहे. तर यामुळे जो तळहाताचा मळ आहे तो असा पूर्णपणे निघून जाईल आणि तळहात स्वच्छ होईल. तर ही पद्धत आपल्याला 10-10 वेळा दोन्ही हाताला करायची आहे. त्याच्यानंतर आहे आपला हाताचा पृष्ठभाग. तर याला पण आपल्याला दोन्ही हाताला 10-10 वेळा घासून घ्यायचा आहे. याच्यामुळे जो वरचा हात आहे, हाताचा पृष्ठभाग आहे, याचासुद्धा मळ आपला निघून जाईल आणि आपला हात स्वच्छ होईल. तर दोन्ही हात 10-10 वेळा घासून घ्यायचे आहे. आणि हे आपली पद्धत जी आहे हात धुण्याची, ही आपल्याला प्रत्येक वेळी बाळाला स्तनपान करताना, स्वयंपाक करताना किंवा बाळाला जेवण भरवताना करायचे आहे. याच्यानंतर आपण करू तिसरी पद्धत. तर तिसरी पद्धत आहे नखातला मळ काढणे. तर दोन्ही जे बोटं आहे ते हाताचे बोटं आहे दोन्ही हाताचे ते एकत्र करायचे आणि दुसऱ्या हातावर हे बोटं असे गोल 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 घासायचे आहे. याच्यामुळे जे नखं आहे त्याच्यातला मळ आपला पूर्ण निघून जाईल. आणि ही क्रियासुद्धा अगदी 10 वेळा दोन्ही हाताची करायची आहे. म्हणजे या हातावर 10 वेळा आणि या हातावर 10 वेळा असं घासल्यामुळे तळहाताचा आणि जे बोटं आहे त्या नखातला सुद्धा मळ सर्व निघून जाईल. आणि हे सुद्धा असे गोल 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 फिरवायचे आहे. गोल गोल फिरवल्यामुळे पूर्ण जो तळहात आहे त्याच्यातला राहिलेला मळ आणि नखातला मळसुद्धा आपल्या निघून जाईल. नंतर आहे आपली चौथी पद्धत. तर चौथी पद्धत आहे हे बोटाचे जे खडे आहे, तर हे खडे असे पूर्ण असं मूठ बांधायची आणि दुसऱ्या हातावर अशी गोल गोल फिरवायची. म्हणजे हे फिरवलं असं गोल गोल फिरवल्यानंतर जे हे बोटाचे खडे आहे त्याच्यातला जो मळ आहे तो पूर्ण असा निघून जाईल. तर ही सुद्धा 10-10 वेळा दोन्ही हाताची करायची आहे. या हाताला 10 वेळा आणि या उजव्या हाताला आणि डाव्या हाताला दोन्ही 10-10 वेळा हे असे फिरवून घ्यायचे आहे. याच्यामुळे जे बोटाचे खडे आहे त्याच्यातला पूर्ण असा मळ आपला निघून जाईल आणि आपला हात असा स्वच्छ होईल. तर हे आपल्याला दोन्ही वेळा करायची आहे. त्याच्यानंतर आहे आपली पाचवी पद्धत. तर ही अंगठा आहे, जो अंगठा तर हा असा खाली करायचा, खालच्या साईडने जमिनीच्या बाजूने, आणि त्याला असं 10 वेळा घासून घ्यायचं, असं गोल फिरवायचं, म्हणजे एका दुसऱ्या हाताने असं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातला जो मळ आहे तो पूर्ण निघून जाईल. तर हे सुद्धा आपल्याला 10-10 वेळा दोन्ही बोटाला, दोन्ही बोटाच्या अंगठ्याला करायचं आहे. आणि हे करताना आपल्या अंगावर किंवा कपड्यावर पाणी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि याच्यामुळे जो अंगठा आहे, अंगठ्यातला मळ आपला पूर्ण निघून जाईल आणि अंगठा स्वच्छ होईल. आणि नंतर आहे आपली सहावी पद्धत. तर सहाव्या पद्धतीमध्ये आपले जे मनगट आहे तर दोन्ही मनगट दोन्ही हाताचे आपल्याला 10-10 वेळा घासून घ्यायचे आहे. उजव्या हाताचे मनगट आणि डाव्या हाताचे मनगट याच पद्धतीने असे गोल फिरवून दोन्ही हातामध्ये असे एका हातात पंजामध्ये पकडून असे गोल गोल फिरवायचे आहे. असं गोल फिरवल्यामुळे जे आपल्या याला मळ जो आहे हाताला तो पूर्ण असा मनगटाचा निघून जातो. आणि हे झाल्यानंतर, ही सहावी पद्धत झाल्यानंतर आपले हात स्वच्छ पाण्याने जे साबणाचा फेस आहे तो काढून घ्यायचा आहे. तर हा साबणाचा फेस आपल्याला 3-4 वेळा असं धुवून पूर्ण काढून घ्यायचा आहे, स्वच्छ करायचा आहे आणि हात पूर्ण असे ढोपरापर्यंत आपले धुवून घ्यायचे आहे. ह्या हात धुण्यामुळे जे जंतुसंसर्ग आहे ते आपल्या बाळाला होणार नाही आणि बाळ आजारी पडणार नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी बाळाचे शी धुतल्यानंतर, बाळाला स्तनपान करायच्या आधी, स्वयंपाक करण्यापूर्वी, बाळाला जेवण भरवण्यापूर्वी आपल्याला असे हात 6 पद्धतीने धुवून घ्यायचे आहे. हात धुतल्यानंतर आपल्याला हे हात कुठंही कपड्याला लावायचे नाही किंवा टॉवेलने पुसायचे नाही, तर हे आकाशाकडे वर करून असे हवेमध्ये सुकवून घ्यायचे आहे. याच्यामुळे आपल्या हाताला कुठलाही जंतुसंसर्ग होणार नाही आणि बाळालासुद्धा जंतुसंसर्ग होणार नाही आणि बाळ आजारी पडणार नाही. तर आता अतिसार नियंत्रण पंधरवाडा सुरू आहे. तर या पंधरवाडामध्ये मातेला ORSचे द्रावण करून दाखवायचे आहे. तर ते द्रावण करण्यापूर्वी मातेला मी हे 6 पद्धतीने हात धुवून दाखवलेले आहे आणि मातेंना सांगितलं आहे की अशाच प्रकारे आपल्या बाळाला घेताना, स्तनपान करताना, भरवताना, स्वयंपाक करताना, शी धुतल्यानंतर 6 पद्धतीने असेच हात धुवायचे आहे आणि आपल्या बाळाला घ्यायचे आहे आणि बाळाची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या बाळाला अतिसार होणार नाही, आपलं बाळ आजारी पडणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही काळजी घेतली बाळाची आणि पाण्यापासूनच आजार होता तर तुमचं बाळ निरोगी राहील.